नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज ना आपण गावाकडे कशी झणझणीत रस्सा भाजी बटाट्याची बनवतात तशी बनवणार आहे, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तर इथं बटाटे मी चांगले असे त्याची सालं काढून घेतली आणि इथं कट करून घेत आहे. बटाटे माझे छोटे असल्यामुळे एका बटाट्याचे 8च काप केले आहेत मी. बटाट्याची कापताना थोडी साईज मोठीच ठेवायची, भाजी एकदम छान लागते. तर इथे बघा बटाटे चांगले असे कापून घेतले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येक वेळी आडवा कांदा चिरतो, तर ह्या वेळेस ना मी ह्या बटाट्याच्या भाजीत उभा कांदा असा बारीक एकदम चिरला आहे, एकदम बारीक स्लाइस करून. तर नंतर लसूण, खोबरं आणि आलं ह्याचं असं वाटण करून घ्यायचं आहे. तर कढई घेतली, कढईत तेल टाकलं, तेल गरम झालं की त्याच्यात जिरे टाकून घ्यायचे आणि मोहरी टाकून घ्यायची. उभा कांदा जर ह्या भाजीला टाकला ना, भाजीला एवढी छान टेस्ट येते ना, तुम्ही नक्की अशा प्रकारे कांदा तुम्ही एकदा भाजीला टाकूनच बघा बटाट्याच्या, हा एकदम छान अशी रस्सा भाजी बनली जाते. आणि कोणतंही असं जास्त वाटण करावं नाही लागत, फक्त लसूण खोबरं एवढंच बारीक करून ह्याच्यात टाकायचं असतं, एकदम छान अशी भाजीला टेस्ट येते. तर इथं बघा उभा कांदा चिरलेला आहे, तो टाकून घेतला आहे. मस्तपैकी असा छान असा परतून घ्यायचा, सोनेरी रंगावर कांदा हा परतून घ्यायचा. जास्त असा कच्चा पण कांदा नाही ठेवायचा, असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतला की छान एकदम टेस्ट येते. नंतर चांगला परतला की हळद टाकली, धने पावडर टाकून घेतली आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर जे आपण लसूण खोबरं आलं ह्याचं वाटण केलं आहे ते टाकून घ्यायचं. आपल्या अंदाजानं कितीही तुम्ही टाकू शकता. मी जेवढं घेतलं होतं त्यातलं निम्मं टाकलं आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, म्हणजेच आपण जी रोजच्या वापरातली चटणी वापरतो तेच मी इथं वापरली आहे. नंतर मिक्स करून घेतलं, पाणी टाकून घेतलं. पाणी ह्यासाठी टाकायचं म्हणजे एकदम छान मसाला सगळीकडे लागतो आणि मसालाही करपत नाही, जळत नाही. नंतर गोडा मसाला आणि गरम मसाला टाकला आहे. गोडा मसाला आवर्जून टाका, एकदम छान भाजीला टेस्ट येते. तर नंतर आपण स्वच्छ पाण्यात जी बटाट्याची कापं ठेवली होती ते ह्याच्यात टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. 1 ते 2 मिनिट चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव असं करून घ्यायचं, सगळीकडं असं ते मिश्रण लागलं पाहिजे असं. आणि तोपर्यंत गॅसवर गरम पाणी करायला ठेवून द्यायचं. म्हणजे गरम पाणी बटाट्यात टाकलं म्हणजे की भाजीची टेस्ट अजिबात बिघडत नाही आणि तर्री भाजीला एकदम छान येते. तुम्ही बघू शकता इथं मी पाणी टाकत आहे आणि तुमच्या अंदाजानं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथं मी जास्त घट्ट आणि जास्त पातळ अशी भाजी नाही बनवत, मीडियममध्ये भाजी बनवत आहे. तर मी इथं पाणी टाकून घेतलं आणि नंतर ह्याच्यात कसुरी मेथी टाकायची. कोथिंबीर टाकली पाहिजे खरं, पण कोथिंबीर नव्हती म्हणून मी इथं वापरली नाही आणि मीठ टाकून घेतलं. नंतर बारीक गॅसवर भाजीला अशी एकदम छान अशी उकळी येते. बारीक गॅसवर एकदम छान अशी भाजी शिजली जाते. बारीक गॅसवरच भाजी ही शिजवून घ्यायची. तर इथे बघू शकता मी इथं चांगली अशी मिसळून घेतली आणि नंतर अशी एक पळी किंवा उलटण ठेवून द्यायचं आणि असं झाकून ठेवायचं. झाकून अशा पद्धतीने ठेवलं की तर्री अजिबात जात नाही आणि भाजी एकदम छान शिजली जाते. हे बघू शकता तुम्ही. 5 ते 6 मिनिटांनंतर मी झाकण उघडलं होतं. नंतर ह्याच्यात मी 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचा कुट्टा ह्याच्यात वापरला आहे. तो चांगला असा मिक्स करून घ्यायचा. बऱ्यापैकी आपली भाजी शिजलेलीच आहे, कारण बटाट्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. भाजी शिजून आपली तयार झाली आहे का नाही ते बघण्यासाठी एक बटाटा तुम्हाला मी दाखवते शिजलाय का नाही ते. बघा, एकदम छान अशी भाजी शिजली आहे. 8 ते 10 मिनिटात ही भाजी पूर्ण अशी शिजून तयार होते आणि चवीला एकदम छान लागते जर तुम्ही अशा पद्धतीने केली तर. ही पद्धत काही नवीन आहे, फक्त ह्याच्यात उभा कांदा तुम्ही नक्की आवर्जून टाका, गोडा मसाला थोडासा टाकून बघा, एकदम छान अशी टेस्ट येते. तुम्ही बघू शकता भाजीला रंगही किती सुंदर आला आहे. आणि ही भाजी ना चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर एकदम छान अशी भाजी लागते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही ट्राय करून बघा, एकदम अप्रतिम अशी बनते बटाट्याची रस्सा भाजी झणझणीत अशी. ह्याच्याबरोबर ना कांदा आणि लिंबू जर पिळून तुम्ही खाल्लं ना तर टेस्ट अप्रतिम. धन्यवाद, भेटू पुन्हा.